नमस्कार. उद्या आहे भुविकाचा आणि अनिकाचा बर्थडे, तर उद्या सेलिब्रेट करणार आहे आणि अनिकाचा तर उद्या ॲक्च्युअल आहे. भुवीचा आता बाराला झाला, भुवी बारा ऑगस्ट आणि अनिका चौदा ऑगस्ट. तर आता उद्या डेकोरेशन करायला घेते आहे मी, कारण इथे तर स्वतःचं स्वतः डेकोरेशन करावं लागतं. आणि तसं मी कोणाला बोलवणार नाही आहे, मी कालच्या व्हिडिओत पण बोललेली, because खूप सारे फ्रेंड्स आहेत, एकाला बोलवलं की मग दुसऱ्याला वाईट वाटतं आणि ते मलाही बरोबर नाही वाटत. आणि मी बोलवलं तर सगळ्यांना बोलवते, म्हणून म्हटलं आता डेकोरेशन तर करायचं आहे, कारण की भुवीला डेकोरेशन हवं आहे म्हणून भुवीने एक थीम सांगितली आहे आणि तोच थीमचा मी ड्रेस मागवला आहे आणि तसंच दोघां तसंच ते डेकोरेशन पण करणार आहे. तर आता हे बघा, इथे तयारी करते डेकोरेशनचं, सगळं सामान इथे आणून ठेवलंय. चालू झाला. आणि ह्या कलरवरनं तर तुम्ही गेस करू शकता की कोणतं असणार आहे डेकोरेशन ते. तर आता मी घेणार करायला. अर्ध गार्लंड बन गार्लंड बनवून झालं आहे, दाखवते मी तुम्हाला. आता गार्लंड तर रेडी झालं आहे, अजून त्याला थोडं टचअप द्यायचं आहे आणि सगळा पसारा झाला आहे. तरी दोघींचा एकत्र करतोय तर दो बरं आहे, नाही तर दोन वेळा डेकोरेशन करावं लागतं. आणि मुलं लहान असतात तर लहान असतात मुलं तोपर्यंत त्यांना ही सगळी आवड असते आणि त्यात करून भुवीला तर आमच्या खूपच जास्त आवड आहे या सगळ्याची, तर त्यामुळेच, नाही तर घरी करते वेळी एवढं काय डेकोरेशनची गरज नाही, पण छान वाटतं मुलांना पण. आता अर्ध डेकोरेशन आमचं करून झालंय, दोन तास झाले आता. आता दाखवते मी तुम्हाला, आता एवढंच दाखवते, फायनल डेकोरेशन उद्या दाखवेन. हे छान अशी मरमेडची टेल रेडी झालेली आहे. नाही नाही तर फायनल हे बघा, अनिकेतची आणि माझी मेहनत, आम्ही हे स्वतः केलेलं आहे. पूर्ण मरमेड थीम आमची रेडी झालेली आहे. नमस्कार, गुड मॉर्निंग, मी कांचन आणि स्वागत आहे आपल्या Kokan Family in U S A चॅनलवर. कालपासून आमच्या दोन्ही छोकरींच्या बर्थडेची तयारी चालू झालेली होती आणि आज बर्थडे आहे. तर आता डेकोरेशन वगैरे तर झालंय, केक संध्याकाळी घेऊन येऊ. आता मी बनवणार आहे पाणीपुरी बनवणार आहे, पावभाजी बनवणार आहे. तर पाणीपुरी मी कशी बनवते ते मी तुमच्याशी शेअर करते क्विकली. तर पाणीपुरी बनवण्यासाठी मी इथे पुदिना घेतलेला आहे, कोथिंबीर घेतलेली आहे आणि आता पुदिना आणि कोथिंबीर भरपूर अशी मी मिक्सरच्या भांड्यात लावून घेणार आहे. आणि त्याच्यामध्ये आपल्याला जेवढी हवी तेवढे, म्हणजे जेवढं पाणी तिखट लागतं तेवढ्या हिरव्या मिरच्या टाकायच्या आहेत. आम्हाला तिखट पाणी आवडतं, सो मी पाच सहा हिरव्या मिरच्या आणि दोन तीन आल्याचे तुकडे टाकलेले आहेत. त्याची चांगली अशी पेस्ट करून घेतलेली आहे ग्राइंड करून. आणि ती आता पेस्ट जी आहे ती आता मी ह्या वॉटरमध्ये टाकणार आहे. हे आपलं पिण्याचं आपलं मिनरल वॉटर हे आहे ते घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आता हे मी पेस्ट आहे ती टाकते. आणि त्याच्यानंतर आतमध्ये टाकायचे आहेत मसाले, थोडेसे जिरा पूड, धना पूड, थोडंसं लाल तिखट आणि जिरं थोडं भाजून घेऊन त्याची पावडर टाकली तर अजून टेस्ट येते, पण मी ह्याच्यामध्ये नॉर्मल जिरा पूड टाकली आहे कारण माझ्याकडे वेळ कमी होता म्हणून. आणि आता मी ह्याच्यामध्ये टाकणार आहे आपला पाणीपुरी मसाला. पाणीपुरीच्या पॉकेटमध्ये पाणीपुरी मसाला मिळतो किंवा आपण वेगळा पण इंडियन स्टोअरमधून आणून ठेवू शकतो आणि तो घालू शकतो. मी त्याच्यामध्ये जो भेटलेला होता तोच मी पाणीपुरी मसाला टाकला आहे. आणि हे पाणी खूप मी जास्त घेतलं आहे त्याच्यामुळे मी दोन पॅकेट टाकलं. आणि त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये चटणी टाकली, ही टॅमरिन आणि डेट्सची मिक्स अशी चटणी आहे ती टाकली. जनरली मी ही घरातच बनवते, पण आता माझ्याकडे घरात बनवलेली खूप कमी होती, तशी रेडीमेड आहे ती थोडी टाकली. म्हणजे आंबट तिखट गोड असं पाणी खूपच छान लागतं आणि ती पाणीपुरीचं तिखट पाणी अजून छान लागतं. तर आता रगडा करून पाणीपुरीचं पाणी बनवून झालं, आता बनवूया रगडा. तर आता रगडा बनवण्यासाठी मी पॅनमध्ये तेल टाकलं आहे आणि आता त्याच्यामध्ये थोडंसं जिरं टाकणार, हिंग टाकणार. हिंग टाकल्याने खूपच छान असा एक स्मेल येतो रगड्याला आणि अजून टेस्टी लागतो. आणि आता मी त्याच्यामध्ये टाकणार आहे बारीक चिरलेला टोमॅटो आणि त्याच्यानंतर सगळे थोडे थोडे मसाले आणि त्यानंतर हे बॉईल केलेले जे आपले पांढरे वाटाणे होते ते. आणि मग आता हे सगळे मसाले, मीठ सगळं टाकलेलं आहे आणि ते आता मी मिक्स करून घेते आणि छान असा मस्त रगडा रेडी होत झालेला आहे आता आपला, बघू शकता तुम्ही. ते भुवीच्या बड्डेला शेवयाची खीर बनवलेली, आता अनिकाच्या बड्डेला तांदूळ आणि मखाण्याची खीर बनवते, काहीतरी गोड पाहिजे म्हणून. माझी मस्त इथे तांदळाची अशी एकदम रबडीसारखी खीर बनलेली आहे. सो जस्ट आता माझी पावभाजी तयार करून झाली, त्याच्यानंतर रगडा झाला, पाणीपुरी झाली, खीर झाली आणि आता राहिलाय स्प्रिंग रोल करणार आहे स्टार्टर म्हणून. तर स्प्रिंग रोल संध्याकाळी बेक करणार डायरेक्ट अवनमध्ये. आणि आता जस्ट आमचं जेवण झालं. जेवणाला आम्ही काही जास्त नाही केलेलं, हलकं फुलकं केलेलं, आपलं अवाग अवाकाडो सँडविच केलेलं. आणि पूर्ण सगळा पसारा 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 आहे. किचन पण पूर्ण आवरायचं आहे. इथे मी सगळी तयारी करून ठेवली आहे, पुन्हा एकदा दाखवेन. तर हा सगळा मला पसारा आवरायचा आहे. या कामाला सुरुवात करते सगळं आवरायला आणि त्याच्यानंतर हे सगळं व्यवस्थित मांडून ठेवते. त्याच्यानंतर भुवी पण स्कूलला गेली आहे. आता दीड वाजलाय, दोन वाजले आहेत. भुवीला आता दोन अठ्ठावीसला सुटेल, मग भुवीला घेऊन येतील. आणि त्याच्यानंतर मग अनिकाला जरा झोपेन, नाही तर ती खूपच कंटाळा करणार. सो आता वाजले तीन, जस्ट मी रिकामी झाली, पूर्ण घर आवरून झालं, सगळी झाडू लादी, त्याच्यानंतर पूर्ण सगळं सेटअप सगळं करून झालं. कारण आमचा डायनिंगचा एरिया जिथे असतो तिथे आम्ही यावर्षी डेकोरेशन केलं आहे, तर तिथलं सगळं उचलून चेअर वेअर दुसरीकडे ठेवल्या. आणि आता भुवीला अनिकेत आणायला जात आहेत. भुवीला आजपासून आफ्टर स्कूलला पाठवलं आहे. आफ्टर स्कूल म्हणजे असं असतं, स्कूल सुटल्यानंतर त्याच स्कूलमध्ये एका दुसरीकडे नेऊन बसवतात मुलांना. त्याच्यामध्ये तीन टाईपची असतात, पेड असतं, त्याच्यानंतर फ्रीवालं असतं, ॲलेज बेस्ट म्हणून आहे. सो भुवीला घातलं आहे ह्याच्यासाठी कारण अनिकेतचं जे ऑफिस आहे ते खूप दूर गेलं आहे इथून एक तासावर. तर पहिल्यांदा काय व्हायचं, अनिकेत दुप इथून जवळ होतं ऑफिस, त्यावेळी दहा मिनटावर यायचे, तिला सोडायचे आणि पुन्हा ऑफिसला जायचे, जे फक्त दोन दिवस ऑफिसला जावं लागतं. पण तेव्हा अनिकेत असं करायचे, पण आता ते शक्य नाही आहे. आणि मग मी मला अजून लायसन नाही मिळालं आहे, मी लर्निंगवर ड्राईव्ह करते, सो त्याच्यामुळे. आणि भुवी आला आता. आणि ते स्कूल असं असतं की तीन म्हणजे दोन अठ्ठावीसला स्कूल सुटलं, त्याच्यानंतर तुम्ही आफ्टर स्कूलमध्ये बसू शकता आणि सहापर्यंत कधीही पॅरेंट्स पिक करू शकतात, कारण इथे दोन्ही पॅरेंट्स जॉबला असतात, वर्किंग असतात, त्याच्यामुळे ही खूप बेस्ट सोय आहे इथे. तर भुवीलाही घातलं आहे आम्ही आणि आज हिच्यासाठी पाठवली की म्हटलं तिला जरा सवय होऊ दे. आता लगेच अडीचला स्कूल सुटले, पण आता तीनला पिकअप करायला जात आहेत ते. आणि तुम्ही त्याच्यानंतर कधीही पिक करू शकता, असं नाही की सहापर्यंत आहे तर सहापर्यंतच ठेवलं पाहिजे, असं काहीच नाही आहे. अडीच वाजल्यानंतर तुम्ही कधीही पिक करू शकता. तर ज्यावेळी पॅरेंट्स फ्री होतील त्यावेळी जाऊन आपल्या मुलांना घेऊन येतात. तर हे खूप इथे एक चांगली सोय आहे. तर भुवीला तर दोन दिवस तर भो जायचंच आहे, पण आता आम्ही म्हटलं भुवीला की तू आज जा, थोडी तुला सवय होईल. आणि पुन्हा कसं असतं की मध्येच मेन ह्यांचा हा रूल असतो, एकदा तुम्ही एनरोल केलात की तुम्हाला रोज जावं जावं लागतं, अदरवाईज म्हणजे नाव कमी होतं. तर म्हटलं आम्ही भुवीला तू जा थोडा वेळ, आम्ही तुला नंतर पिक करू. सो आज गेली आहे, बघू तिचा पहिला दिवस कसा गेला आहे तो आफ्टर स्कूलचा. तर चला मी आता जाते आंघोळीला. अनिका झोपली आहे, खूप दमायला झालं सकाळपासून. आता मी तुम्हाला दाखवते की घर मी कसं पूर्ण सेट केलं आहे ते. तिकडच्या डायनिंग रूमच्या ज्या चेअर आहेत त्या इकडे आल्या, इथे आणून ठेवल्या. त्याच्यानंतर पूर्ण एकदम लादी वगैरे पुसून सगळं चकाचक झालेलं आहे. आणि आता इकडे दाखवते, किचनही एकदम क्लीन करून घेतलं आहे. इथे सगळं तयारी करून ठेवली आहे. इथे पॉपकॉर्न आहे, तिथे डोरिटोज आणि आता बाकीचं सगळं थोडं करायचं आहे, तर ते इथे सगळं मांडून ठेवलं आहे. आणि त्याच्यानंतर आमचा डायनिंग एरिया होता, सो तिथे डेकोरेशन आले आणि ही आमची मरमेड थीम. सो जस्ट माझी आंघोळ झाली, आता देवाची पूजा करून घेते. सकाळपासून देवाला नमस्कार नाही केलेला आणि देवाला नैवेद्य पण दाखवायचं आहे, तर ते करून घेते. सो आमचं जे डेकोरेशन केलेलं आहे मरमेड थीम, आणि आमच्या दोन्ही मरमेड इथे रेडी झालेले आहेत आणि मी तुम्हाला दाखवते आता.
हां.
I'm I'm turning five years old. Anika's turning uh, two years old. Now it's my birthday. That's why both of us are turning. I'm turning five and she's turning two.
And you like, you want the mermaid decoration, right?
Yeah.
आता तशी सगळी तयारी झाली आहे, अं, पूर्ण सेट झालं आहे घर. आता फक्त मला अं, हे करायचं आहे, स्प्रिंग रोल जे आहेत ते हे बघा, हे व्हेज स्प्रिंग रोल आहेत, ते मला आता अं, अ, अव्हनमध्ये ठेवायचे आहेत, तर ते मी आता बेक करून घेते पटकन. फायनली मरमेडचा केकही आलेला आहे आणि केक तुम्ही बघू शकता, खूप छान असा मरमेड थीमचा केक हा भुवीने सिलेक्ट केला होता. सो आता अनिकेत तिथे औक्षण करून घेत आहेत. आपण नेहमी औक्षण करतो वाढदिवसाच्या आधी, तर आम्ही आता औक्षण करतोय. आणि आता माझी एक पाच वर्षाची झाली, एक दोन वर्षाची झाली. असं म्हणतात की अरे मुलं कधी मोठी झाली हे कळलंच नाही आपल्याला, पण असं मी नाही म्हणणार, कारण मला समजलं आहे पूर्ण मोठं करते वेळी, because एकटे आपण बाहेर असतो आणि एकट्याने आपल्याला पॅरेंटिंग करावं लागतं. एकट्याने म्हणजे दोघांनी मिळून, तर समजतं खूप दमछाक पण होते तेवढी, पण अ, तोही फेज एक छान असतो आणि तो फेज आता हळूहळू संपेल. आता एक पाच वर्षाची झाली, दुसरी पटकन पाच वर्षाची होईल. पाच वर्षानंतर मुलांना थोडंफार समजतं, पण पाच वर्षापर्यंत आपल्याला खूप त्यांना सगळं सांगावं लागतं. आणि अशा प्रकारे आता औक्षण करून घेतो आणि त्याच्यानंतर आता केक कटिंग करू. तर अशा प्रकारे माझ्या दोन्ही प्रिन्सेसचा वाढदिवस आम्ही घरातल्या घरात छोटासा सेलिब्रेट केला आणि हा व्हिडिओ मी तुमच्याशी शेअर करण्याचा प्रयत्न केला. तर हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला प्लीज लाईक करा, शेअर करा आणि आतापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय आणि स्वतःची काळजी घ्या.